सातारा जिल्ह्यातील माण खटाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले आमदार जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघात खूप मोठी अशी आघाडी घेतलेली आहे. 18व्या फेरीअखेर जयकुमार गोरे यांना 48,000हून अधिकचं मताधिक्य ची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे आणि खरं तर ही आघाडी त्यांच्या विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे आणि हा विजय कशा पद्धतीने साजरा होणार आहे आणि कार्यकर्त्यांचा खरं तर आत्तापासूनच जल्लोष सुरू झालेला आहे. या विजयात त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मतदारसंघात अखंड अहोरात्र प्रचार करणारे त्यांचे खंदे समर्थक सुनील पोरे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पोरेसाहेब, माणदेशी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
जयकुमार गोरे यांची विजयाकडे आगेकूच सुरू आहे, काय सांगाल?
नाही, भाऊंचा चौकार होणार ही काळ्या दगडावची पांढरी रेघ होती, यात काही तिळमात्रही कोणाच्या मनात शंका असायचं काही कारण नव्हतं. त्याला कारण असं की त्यांनी केलेलं अचाट काम आणि त्या कामाची प्रचिती म्हणूनच ते आज आपल्याला चौकाराच्या दिशेने वाटचाल केलेली आहे असं.
कुमार गोरे यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघात खूप मोठी अशी आघाडी घेतलेली आहे. 18व्या फेरीअखेर जयकुमार गोरे यांना 48,000हून अधिकचं मताधिक्य ची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे आणि खरं तर ही आघाडी त्यांच्या विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे आणि हा विजय कशा पद्धतीने साजरा होणार आहे आणि कार्यकर्त्यांचा खरं तर आत्तापासूनच जल्लोष सुरू झालेला आहे. या विजयात त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मतदारसंघात अखंड अहोरात्र प्रचार करणारे त्यांचे खंदे समर्थक सुनील पोरे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पोरेसाहेब, माणदेशी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
जयकुमार गोरे यांची विजयाकडे आगेकूच सुरू आहे, काय सांगाल?
नाही, भाऊंचा चौकार होणार ही काळ्या दगडावची पांढरी रेघ होती, यात काही तिळमात्रही कोणाच्या मनात शंका असायचं काही कारण नव्हतं. त्याला कारण असं की त्यांनी केलेलं अचाट काम आणि त्या कामाची प्रचिती म्हणूनच ते आज आपल्याला चौकाराच्या दिशेने वाटचाल केलेली आहे असं दिसेल.
एकूणच तुम्हाला कसं वाटतंय या परिस्थितीमध्ये पहिल्या फेरीपासून त्यांनी मिळवलेले मताधिक्य आणि कार्यकर्त्यांचं काम, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
निश्चितच एक तळागाळात जनमानसात रुजलेला असा हा आमदार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि प्रत्येक घरोघरी
खरं तर ही निवडणूक सुरुवातीपासून जयकुमार गोरे यांना जड जाईल अशी खरं तर मतदारसंघात चर्चा होती. त्याचं कारण असं होतं की भाजपनं राबवलेली शेतकऱ्यांच्या विषयी धोरणं आणि सामान्य जो वर्ग होता, वाढत्या महागाईचा एक विषय घेऊन सामान्य वर्ग पण नाराज होता. यावर जयकुमार गोरे यांचा विजय खरं तर खडतर होईल असं समजलं जात होतं, परंतु या सर्वांवर मात जयकुमार गोरे यांनी केलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे, जनता ही शुद्ध झाली. जनता अवतीभोवती काय चाललंय, म्हणजे अगदी श्रीलंकेसारख्या ठिकाणी, बांगलादेशसारख्या ठिकाणी आता जीवनावश्यक वस्तूंचे दर काय आहेत त्याचा मागोवा घेत आलेली आहे. आणि त्यामुळंच जनतेला माहिती आहे की हे आपलं असंच निरंतर चालत राहणार आहे आणि आपल्याला आपल्याशी पाठबळ देणारा, आपल्या पाठीशी राहणारा अशाच माणसाची, अशा सरकारची निवड करायची ही त्यांनी खुलगाट मनाशी बांधलेली प्रचिती आहे.
नाही, मला असं वाटतं की आता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या ह्याच्यामध्ये आपण आता महाविकास आघाडीमध्ये सगळे माण तालुक्यातले नेते एकत्र झाले, त्याच्यामुळं ही निवडणूक जड जाणार असं पहिल्यापासून चित्र तयार केलेलं होतं किंवा वातावरण तयार केलं होतं.
नाही, आता महाविकास आघाडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ती जरी एकत्र आली असतील तरी एकत्र जरी आले असेल तरी त्यांच्या त्यांच्यात मेळ नव्हता आणि त्याच्यामुळंच आपल्याला हे विजयात रूपांतर भाऊची झाल्याचं दिसतं.
नाही, पण या निवडणूक काळात एक असं चित्र पाहायला मिळालं की महाविकास आघाडीकडून जे महाराष्ट्राचे राष्ट्रीय सुप्रीमो ज्यांना म्हटलं जातं, या शरद पवारांनी खरं तर महाविकास आघाडीसाठी या ठिकाणी सभा घेतली, परंतु आमदार जयकुमार गोरेंच्यासाठी एकही राज्यातून मोठा नेता या ठिकाणी न येता त्यांनी हे यश मिळवलेलं आहे.
नाही, पहिली एक गोष्ट एक क्लिअर करतो की आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्या भाषणात कुठेही टोकाचं पाऊल त्यांनी उचललेलं तुमच्या निदर्शनात आलेलं नाही. एक राष्ट्रीय नेतृत्व आहे, त्यांनाही देखील माहिती आहे की कामाचा माणूस कोण आहे आणि त्याचीच प्रचिती त्यांनी कधीही त्यांच्या भाषणात तुम्ही अवश्य माग नाही. आता या इलेक्शन जर तुम्ही पाहिलं तर निश्चितपणानं हे इलेक्शन जनतेनं स्वतःच्या हातात घेतलेलं होतं. म्हणजे पुन्हा एका पुढाऱ्याच्या पाठीमागे जनता धावत नव्हती, हे आम्ही फिरताना पाहिलेलं आहे. जनतेनेच हातात निवडणूक हातात घेतली असल्याची फलश्रुती ही आपल्याला दिसून आलेली आहे. आता ही लौकिक करताना आपल्या तालुक्यातला उमेदवार आहे म्हणून त्यांना साथ देतील असं म्हटलं जात होतं, पण परिस्थिती तशी नव्हती. खटाव तालुक्यानं सातत्यानं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी ताकद दिलेली आहे, हा माझा अनुभव आहे.
खरं तर ही निवडणूक सुरुवातीपासून जयकुमार गोरे यांना जड जाईल अशी खरं तर मतदारसंघात चर्चा होती. त्याचं कारण असं होतं की भाजपनं राबवलेली शेतकऱ्यांच्या विषयी धोरणं आणि सामान्य जो वर्ग होता, वाढत्या महागाईचा एक विषय घेऊन सामान्य वर्ग पण नाराज होता. यावर जयकुमार गोरे यांचा विजय खरं तर खडतर होईल असं समजलं जात होतं, परंतु या सर्वांवर मात जयकुमार गोरे यांनी केलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे, जनता ही सुज्ञ झाली. जनता अवतीभोवती काय चाललंय, म्हणजे अगदी श्रीलंकेसारख्या ठिकाणी, बांगलादेशसारख्या ठिकाणी आता जीवनावश्यक वस्तूंचे दर काय आहेत त्याचा मागोवा घेत आलेली आहे. आणि त्यामुळंच जनतेला माहिती आहे की हे आपलं असंच निरंतर चालत राहणार आहे आणि आपल्याला आपल्याशी पाठबळ देणारा, आपल्या पाठीशी राहणारा अशाच माणसाची, अशा सरकारची निवड करायची ही त्यांनी खुलगाट मनाशी बांधलेली प्रचिती आहे.
नाही, मला असं वाटतं की आता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या ह्याच्यामध्ये आपण आता महाविकास आघाडीमध्ये सगळे माण तालुक्यातले नेते एकत्र झाले, त्याच्यामुळं ही निवडणूक जड जाणार असं पहिल्यापासून चित्र तयार केलेलं होतं किंवा वातावरण तयार केलं होतं.
नाही, आता महाविकास आघाडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ती जरी एकत्र आली असतील तरी एकत्र जरी आले असेल तरी त्यांच्या त्यांच्यात मेळ नव्हता आणि त्याच्यामुळंच आपल्याला हे विजयात रूपांतर भाऊची झाल्याचं दिसतं.
नाही, पण या निवडणूक काळात एक असं चित्र पाहायला मिळालं की महाविकास आघाडीकडून जे महाराष्ट्राचे राष्ट्रीय सुप्रीमो ज्यांना म्हटलं जातं, या शरद पवारांनी खरं तर महाविकास आघाडीसाठी या ठिकाणी सभा घेतली, परंतु आमदार जयकुमार गोरेंच्यासाठी एकही राज्यातून मोठा नेता या ठिकाणी न येता त्यांनी हे यश मिळवलेलं आहे.